काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं हिचा. आज सकाळ दोन चार वेळा झाला हिनं. केसाकडे बघते, केसाकडं दोन चार वेळा अशी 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 बघते.
अहो, मी केस कापू का हो?
काप मग.
अहो, पण लय कष्टाने वाढवले तो माझे केस.
नको कापू मग.
पण आता छोट्या छोट्या केसांची फॅशन आली ना.
काप मग.
पण मैत्रिणी बोलतात तुला शोभणार नाही छोटे केस.
नको कापू मग.
मला वाटतंय शोभतील.
काप मग.
अयो, पण केस कापले तर मी वेणी कशी घालणार? मला वेणी घालता येणार नाही ना हो.
नको कापू मग.
पण प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे म्हणते मी.
काप मग.
पण बिघडलं बिघडलं तर तुम्ही जबाबदार आहे हा, मला सांगायचं नाही.
नको कापू मग.
पण तसं छोटे केस सांभाळायला पण फार बरे असतात ना.
काप मग.
अहो, पण भीती वाटते खराब दिसले तर.
नको कापू मग.
जाऊ द्या, काय होईल ते होईल, एकदा तर कापूनच टाकते सगळे केस.
काप मग.
बरं ते जाऊ द्या, मी आईकडे जाऊ का थोडे दिवस?
नको कापू मग.
अहो, मी माहेरी जायचं म्हणते.
काप मग.
अहो, तुमची तब्येत बिब्येत ठीक आहे ना?
नको कापू मग. काप मग. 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 नको कापू मग. काप.